वित्तीय संस्थेच्या share market मध्ये पैसे गुंतवणूक केल्यास दरमहा पन्नास टक्के परतावा देतो असे सांगून चौदा लोकांची बावीस लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना टेंभुर्णी तालुका माढा येथील हॉटेल धनश्री येथे घडल्याचे नुकतेच उघडकीस आले आहे. या प्रकरणात टेंभुर्णीच्या पोलिसांनी व्ही आर मूर्ती राहणार नवी दिल्ली, मिंडा श्रीनिवासराव राहणार सिकंदराबाद, बलविंदर सिंग अमनप्रीत दोघे राहणार नोएडा आणि पायल वर्मा मॅडम अशा पाच जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात सूरज दीपक शिंदे राहणार निमगाव तालुका टेंभुर्णी या तरुणाने पोलिसात फिर्याद दाखल केली. व्ही आर मूर्ती आणि मेंढा श्रीनिवासराव या दोघांनी सहा जानेवारी ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत टेंभुर्णी येथील हॉटेल धनश्री येथे बैठक घेतली होती. अन्य तिघांनी ओळख करून दिली. त्यांच्या श्री ममा फार्म ॲनिमल बाजार प्रायव्हेट लिमिटेड आणि बालाजी मीडिया फिल्म या नावाच्या वित्तीय संस्था आहेत. share market मध्ये पैसे गुंतवणूक करणाऱ्यांना दरमहा पन्नास टक्के परतावा देतो असे सांगून चौदा लोकांकडून प्रत्येकी दीड लाख रुपये घेतले होते. अद्याप फायदा आणि मुद्दल दिली नाही असे त्यांच्या फिर्यादीत नमूद आहे.